नमस्कार शेतकरी मित्रांनो, चार जिल्ह्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई ही जाहीर करण्यात आलेली आहे. 165 कोटी रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहेत. 2024 साली जुलै ते ऑगस्ट या दरम्यान ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, म्हणजे संत्रावर्गीय पिकाचं, फळपिकाचं फलगळीमुळे जे काय नुकसान झालं होतं, म्हणजे अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्यासाठी शेतकरी हे अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये होते. आता त्यांच्यासाठी 165 कोटी रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं ऑगस्ट, जून, जुलै या दरम्यान जे काही ढगाळ वातावरण असेल किंवा पूरपरिस्थितीमुळे जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं, संत्रावर्गीय पिकाचं जे नुकसान झालं होतं, फळगळ झाली होती, त्यांच्यासाठी हा निधी उपलब्ध केले गेलेला आहे. त्याचा हा GR आपण या ठिकाणी पाहत आहोत. ते चार जिल्हे कोणकोणते आहेत, तर कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी हा उपलब्ध केले गेलेला आहे, तर वर्धा जिल्ह्यासाठी एकूण 10 कोटी रुपये, म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये जे काही नुकसान झालं होतं त्यासाठी त्या शेतकऱ्यांना ही मदत त्या ठिकाणी मिळणार आहेत. अमरावती विभागासाठी एकूण 154 कोटी 98 लक्ष इतका एकूण निधी दिलेला आहे. अमरावती जिल्ह्यासाठी 13 कोटी 46 लक्ष, त्याचबरोबर अकोला जिल्ह्यासाठी 10 कोटी 90 लक्ष, बुलढाणा जिल्ह्यासाठी 9 कोटी 45 लक्ष असे एकूण 154 कोटी रुपये हे अमरावती विभागासाठी आहेत. म्हणजे एकूण असे 165 कोटी रुपये हे ह्या चार जिल्ह्यांसाठी वितरित होणार आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं ह्या चार जिल्ह्यामधील जे शेतकरी नुकसानग्रस्त होते, मदतीच्या प्रतीक्षेमध्ये होते, अशा शेतकऱ्यांना आता हे नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे. जर तुमचं ऑगस्ट 2024, जुलै ते ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये जर शेती पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला आता त्याची नुकसान भरपाईही मिळणार आहे. त्या संबंधीचा GR हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.